नमस्कार मित्रांनो, magel tyala saur pump योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केलेत व ज्या शेतकऱ्यांनी पेमेंट केले अशा शेतकऱ्यांना वेंडर सिलेक्शन करण्याचं मेसेज येते. तर या व्हिडिओमध्ये आपण स्टेप बाय स्टेप डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. लाईव्ह आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणार की वेंडर सिलेक्शन आपण कशा पद्धतीने करायचं आहे. स्टेप बाय स्टेप आपल्या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती भेटून जाईल तुम्हाला. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ह्या चॅनलच्या माध्यमातून आपण magel tyala saur pump yojana असो किंवा इतर योजनेविषयी डिटेलमध्ये व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करत असतो. तर व्हिडिओ आपल्या मित्रपरिवार, फॅमिली पण नक्की शेअर करा. चला तर व्हिडिओ सुरू करूयात.
तर सर्वात प्रथम आपल्याला या वेबसाईटवर यायचं आहे. वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तर वेबसाईट आल्यानंतर बेनिफिशरी स्टेटस किंवा बेनिफिशरी सर्व्हिस यावर क्लिक करायचं आहे. त्यामध्ये सेकंड नंबरचं ऑप्शन ॲप्लिकेशन करंट स्टेटस या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपला ID number, जो आपण फॉर्म भरण्यात टायमाला आपल्याला एक ID number भेटतो, तो ID number आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. तर तुमचा ID number टाकल्यानंतर तुम्हाला सर्च ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर संपूर्ण डिटेल तुमच्या ID नंबरसहित, तो तुमचं नाव वगैरे, तुमची pump capacity, Aadhaar number, mobile number, सगळे ॲप्लिकेशन डिटेल, करंट स्टेटस वगैरे दाखवलं. तर पेमेंट या ठिकाणी केलेलं आहे शेतकऱ्यांनी. 5 HPचा पंप आहे यांचा. तर यांना खाली पाहू शकता पेमेंट रिसिवड असं आलेलं आहे. त्याचप्रमाणे कॅटेगरी जनरल आहे, पंपाची कॅपॅसिटी 5 HP आहे आणि वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन इथं खाली आलेलं आहे. तर या वेंडर सिलेक्शन ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर क्लिक केल्यानंतर खाली वेंडर असेसमेंट हे ऑप्शन तुम्हाला भेटून जाईल. तर यामध्ये आपल्याला वेंडर सिलेक्ट करायचं. सिलेक्ट ऑप्शनवर पुढे आपल्याला क्लिक करायचं आहे. यामध्ये सर्व वेंडरचे तुमच्या भागामध्ये जे जे वेंडर आहेत त्या सर्वांची लिस्ट तुम्हाला पाहायला भेटेल. आता तुम्ही त्या कंपनीचं आपण कशा प्रकारे वेंडरची माहिती घ्यायची या विषय डिटेलमध्ये व्हिडिओ बनवला आहे, तो व्हिडिओ पाहून घ्या, नंतर वेंडर सिलेक्शन करा. तर सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथं वेंडरची माहिती भेटेल की तुमच्या तालुक्यात किती सेटअप बसवले आहेत, काय सेटअप बसवले आहेत. सगळं वेंडर चेक करा, तुमच्या तालुक्यात किती बसवले आहेत ते चेक करा. आणि जे तुम्हाला वेंडर सिलेक्ट करायचं आहे, पहिल्यांदा वेंडरची संपूर्ण माहिती काढा, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, नंतरच वेंडर सिलेक्ट करा. कारण की वेंडर आपल्याला बदलता येत नाही पुन्हा. या ठिकाणी खूप कटकट असते वेंडर बदलण्यासाठी, त्यामुळं खूप काळजीपूर्वक वेंडर सिलेक्शन करणार. याचे आपण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवला आहे, ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तर या ठिकाणी वेंडर सिलेक्शन केल्यानंतर वेंडरची पूर्ण माहिती तुम्हाला पाहायला भेटेल. त्या ठिकाणी क्लिक ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, सबमिट ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे तुमच्या मोबाईलवर एक OTP पाठवण्यात येईल की ओकेवर क्लिक करायचं आहे. OTP तुमच्या मोबाईलवर ज्या रजिस्टर नंबर आहे ॲप्लिकेशनसाठी तर नंबरवर एक OTP येईल. OTP आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे आणि सबमिट ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर आपण या ठिकाणी OTP टाकून घेऊया आणि सबमिट ऑप्शनवर क्लिक करून या. तर सबमिट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर पाहू शकता की OTP successfully submit झाला आहे आणि आपण आता ठीक आहे, आपलं ॲप्लिकेशन. तर या ठिकाणी पुन्हा आपल्याला ॲप्लिकेशन नंबर आपला टाकून घ्यायचा आणि आपलं ॲप्लिकेशन स्टेटस चेक करायचं आहे. तर ॲप्लिकेशन स्टेटस चेक केल्यानंतर वेंडर इन्फॉर्मेशन रिसिव्ड असं आपल्याला या ठिकाणी दिसलं पाहिजे. तर आपली इन्फॉर्मेशन रिसिव्ड झालेलं आहे. धन्यवाद.